सूर्य उगवतो आग्नेय दिशेमध्ये. पाय करून झोपू नका पूर्वेला आणि दक्षिणेला सुद्धा पाय करून झोपू नका, कारण तिथे पुन्हा सूर्य आलेला आहे. त्यामुळे जिथे अग्नीची दिशा आहे तिथं तुमचं डोकं ठेवायचं आहे आणि जिथे पाण्याची दिशा आहे ती पश्चिम आणि उत्तर, इथे तुमचे पाय पाहिजेत. यामध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की जो कमवतो त्यांनी उत्तरेला पाय करून झोपावे. खूप मोठा बिझनेसमन होता, सर मैं इतना काम करता हूँ, इतना कमाता हूँ, जो भी है वो दान धर्म में लोगों का दूसरों का अच्छा करने में ही पैसा चला जाता. मैं बोला तेरा बेडरूम किधर है? बेडरूम देखते हा पूर्व पश्चिम झोपायचा, जे काही येतंय ते कमवण्यात स्वतःचा सुख राहिलं बाजूला, नुसतं लोकांचं देण्यात चाललं होतं. पूर्व पश्चिम त्याची बेडरूमची पोझिशन बदलली, लगे नॉर्थ को पैर करके सो जा, उत्तरेला पाय करून झोपायला चालू केलं आणि खरोखरी सुख त्याला दिसायला सुरू झालं. तुम्ही बिझनेसमन असाल, पूर्व पश्चिम झोपू नका. पूर्व पश्चिम कुणी? आजी आजोबा लहान मुलं जे शिक्षण करतायत, ज्यांना धार्मिक आनंद घ्यायचा आहे, यांनी अशी पूर्व पश्चिम, you want to money, love and happiness, उत्तरेला पाय करून झोपा, यश तुमच्या दारात चालून येईल.
नक्की सर, खूप छान मार्गदर्शन करत आहेत. शेवटच्या टप्प्यात आलं, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे.
करेक्ट.
घरातलं वॉटरफॉल आणि टँक नेमका कोणत्या दिशेला असावा?
हो, फिश टँकच्या बाबतीत देखील हाच विषय आहे की फिश टँक तुम्ही उत्तर पूर्व ईशान्येत ठेवा. खूप मोठा फिश टँक नको, एक दोन तीन मासे एखादा मासा असला तर ठेवा. मेंटेनन्स नको असेल, तुम्हाला झेपत नसेल तर तुम्ही ठेवू नका. मी सांगत पण नाही कोणाला फिश टँक ठेवा. पुन्हा तो मासा मरतो, अरे बापरे दुःखदायी प्रसंग, अख्खा दिवस शोककुल होतो. अरे तो मासा आहे, प्रॉब्लेममुळे गेला असेल. फिश टँक ठेवायचा असेल ईशान्य उत्तरेला ठेवा, नसेल तर वॉटरफॉलचं पोस्टर उत्तर भिंतीवरती लावा. पैसा येण्यासाठी जलतत्व जलतत्व त्या ठिकाणी पोचण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की उत्तर भिंतीवरती वाहत्या धबधब्याचं पोस्टर लावा. गैरसमज सोडून द्या, पाणी इकडं पडतंय का इकडं पडतंय का तो असाच आहे, तर काहीही याला तज्ज्ञ नाही आहे. फिश टँक थेअरी आहे, वॉटरफॉल थेरपी आहे, फेंगशुईचा पण डीप अभ्यास माझा आहे. तुम्ही उत्तरेच्या भिंतीवरती धबधबा, पाण्याचा खळखळखळ असा पडणारा वॉटरफॉल लावू शकता. सध्या फायबरचे नवीन वॉटरफॉल आले, तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये बघू शकता, विक्रीला नाही आहे, फक्त जाऊन बघू शकता. असे वॉटरफॉल रेडीमेड मिळतात, ते उत्तर ईशान्येला ठेवा, वॉटरफॉलचं पोस्टर लावा. नाही जमलं ना, निळ्या बादलीमध्ये पाणी ईशान्येला उत्तरेला ठेवा, तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल.
नक्कीच सर. सर मला अजून एक विचारायचं आहे, आपण वास्तू व्हिजिटसाठी जाता तर आपल्या प्रेक्षकांना त्याच्याबद्दल तुमच्याशी कसा संपर्क साधायचा, त्याचे नंबर आणि थोडी त्याच्याबद्दल माहिती.
कॉन्टॅक्ट. हां, करेक्ट. हो, येस, हा अतिशय महत्त्वाची गोष्ट.
की आता सरांचं एवढं छान कार्यक्रम आपण ऐकतोय, लोक वाट बघत असतात कार्यक्रम केव्हा आहे. एफ बीवरती तुम्ही जॉईन व्हा, फेसबुकवरती फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा. आम्ही रोज रोजच्या टिप्स टाकत असतो, महत्त्वाचे माझे विचार तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी फेसबुक जॉईन करा, माझ्या पेज लाईक करा किंवा डायरेक्ट रिक्वेस्ट पाठवा. आता तुम्हाला माझी वास्तू व्हिजिट पाहिजे तर वास्तू व्हिजिटसाठी तुम्हाला दोन गोष्टी करायच्यात. एक म्हणजे पेशन्स, म्हणजे नाव नोंदवायचं आहे आणि थोडीशी वाट बघायची आहे. वाट जास्त नाही बघायची, कारण प्रत्येक ठिकाणी मला जावं लागतं वास्तू व्हिजिटला. त्यामुळे तुमचं घर कुठेही असू, परदेशात असू, कुठल्याही भारतातल्या कानाकोपऱ्यात असू, वास्तू व्हिजिटला मी येईन. ऑफिस माझं सदाशिव पेठेमध्ये आहे, लोकमान्य नगरला, एस पी कॉलेजच्या पाठीमागे. नव्वद एकवीस नऊशे सहाशे हा माझा ऑफिसचा नंबर आहे. या ऑफिसमध्ये जायची गरज नाही, हा कस्टमर केअर नंबर आहे. ऑफिसमध्ये कॉल करून तुम्ही माझे असिस्टंटशी बोलू शकता. नाव नोंदणीची प्रोसेस विचारून घ्या, सगळी प्रोसेस तुम्हाला समजून सांगितलं जाईल. नाव नोंदवा, तुमचा नंबर आला की वास्तू व्हिजिटला मी तुमच्याकडे येणार आहे. तास ते दीड तास संपूर्ण वेळ देऊन करेक्टली वास्तू मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. वेबसाईट बघा वास्तुतथास्तु डॉट कॉम आणि पुढचा कार्यक्रम अकरा एप्रिल रोजी आहे, तो नक्की बघा. आणि यापूर्वीचे कार्यक्रम जर चुकले असतील तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊ शकता. वास्तुतथास्तु यूट्यूब चॅनल आहे. आत्ताचे जवळपास पाच ते सहा वर्षापूर्वीचे सगळे कार्यक्रम तुम्ही बघू शकता, लाईक करू शकता. वास्तू व्हिजिट आपण करू, परंतु त्याच्या आधी साध्या सोप्या टिप्स तुम्हाला मी तीन देतो, तेवढ्या फॉलो करा. तुमच्या दरवाजामध्ये आलेला अडथळा काढून टाका. घरामध्ये आत बेडरूममध्ये जर कुठे कुठलं झाड ठेवलं असेल तर ते काढून टाका. किचन जे आहे ना तुमचं किचन, त्या किचनमध्ये उजवी बाजू म्हणजे आग्नेय दिशा, पाण्याचा हंडा ठेवला आहे, आता उन्हाळा आला आहे, डेरा ठेवला जातो किंवा माठ ठेवला जातो, तो किचनच्या उजव्या बाजूला ठेवू नका. आग्नेय दिशेमध्ये एक छोटासा लाल बल्ब ठेवा, छोटासा लाल बल्ब. आणि उत्तर ईशान्य वायव्येत कुठे जर लाल बल्ब लावला असेल तो काढून टाका, कारण आग्नेयाला अग्नी म्हणून लाल दिस लाल दिवा, नाहीतर काय पद्धत आहे माहीत नाही, अजून कळलेलं नाही, कोणतं ज्ञान आहे. उत्तरेला दरवाजामध्ये लाल पट्ट्या, लाल दिवे हे वास्तुशास्त्रात कुठे लिहिलेलं नाही आहे. एलिमेंट बॅलन्सिंग करण्यासाठी उत्तरेला पाणी आणि आग्नेयेला अग्नी अशी तत्व लावा, वास्तू तथास्तु तुमची नक्की होईल. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.
नक्की सर, आज तुम्ही पैसा आणि वास्तुशास्त्र यावर खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबाबत खूप खूप धन्यवाद.
येस, नमस्कार. शुभम भवतु.
महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन पाहुणे आणि नवीन विषय असा. तोपर्यंत नमस्कार.